खालील बिंदू एकरेषीय आहेत की नाही ते ठरवा. हे जे आत्ता जो पहिला प्रश्न आपण पाहिला आहे सेम त्याच प्रकारचं आहे, त्यांचं सगळ्यांचं अंतर आपल्याला काढायचं आहे. एक रेषीय एक रेषीय आहेत की नाही ते ठरवायचंय, म्हणजे जे बिंदू आहेत ते एकाच रेषेवर आहेत किंवा नाही. एकाच रेषेवर म्हणजे अशा पद्धतीने किंवा मग असं कुठलंही असेल. आता हे जर पाहिलं तर हे तीन बिंदूचा जर विचार केला, हे एक रेषीय आहेत का नाही आहेत. आणि हे जर बिंदू पाहिले तर हे काय आहेत, एक रेषीय. मग ते असे असू तिरकसी रेषा असू शकते कशी, तर हे बिंदू काय आहेत, एक रेषीय आहेत. अशा प्रकारचे एक रेषीय आहे. मग एक रेषीय आहेत किंवा नाही तर ते कसं ठरवायचं. मग जर याचा विचार केला, समजा हे तीन बिंदू आहेत, मी याला ए बी सी हे नाव दिलं, बरोबर. हे अंतर हे पाच आहे, समजा हे तीन आहे, पाच आणि तीन किती झालं आठ. म्हणजे मग ए बी चं अंतर जर आपण काढलं ते पाच आहे, बी सी चं अंतर काढलं ते तीन आहे, आणि ए सी चं पण अंतर काढलं ते आठ जर निघालं आपलं, तर याचा अर्थ ते एक रेषीय आहे. आणि त्याच्यामध्ये जर काहीतरी फरक असेल तर याचा अर्थ एक रेषीय नाही, नऊ असेल किंवा कमी असेल तर ते एक रेषीय असू शकत नाही. ह्या बेरजेपेक्षा जर पुढचं अंतर जे आहे ते जर कमी येत असेल तर ते एक रेषीय नाही. मग प्रत्यक्ष पाहिल्यावर आपल्याला कळेल की मोठं अंतर जे येणार आहे ते मोठं अंतर, मग कोणता बिंदू कोणता मध्ये, असं प्रत्येक वेळी एबीसी दिले म्हणजे बीच मध्ये असेल असं सांगता येत नाही. कदाचित बीसी अंतर जास्त असेल ए मध्ये असू शकतो, किंवा असं असू शकतं ए बी अंतर जास्त असेल सी मध्ये असू शकतो, बी मध्ये असू शकतो, कुठलाही त्या अंतरावर कळणार आहे मध्ये कोणता येणार आहे. आणि प्रत्येक आता या सगळ्या जोड्या दिले सगळ्याच एक रेषीय असतील असं नाही, त्यांनी स्पष्ट म्हटलंय एक रेषीय आहेत की नाही ते ठरवा. म्हणजे काहींच्या बाबतीत येऊ शकेल, काहींच्या बाबतीत येणार नाही. या सगळ्यांचा आपण अंतराच्या सूत्रानुसार अंतर काढणार आहोत. ठीक आहे, ते सूत्र आता मग याच्यामध्ये मग काही X one Y one, X two Y two, मग तिसरा बिंदू आहे तर त्याला पुढचं द्यायचं एक्स थ्री वाय थ्री या पद्धतीने. मी आता शॉर्टमध्ये प्रत्येक ठिकाणी न करता इथे लिहितो बघा, डायरेक्ट इथे एक्स वन हा Y one, X two Y two, X three Y three. कळतंय ना या किमती, याचा अर्थ या किमती आहेत, आलं लक्षात? हम्म. आणि मी आता डायरेक्ट जे वर्गमूळ आपण ते हे करत असतो तर मग त्याच्याऐवजी आपण काय करणार आहोत, या ठिकाणी डायरेक्ट त्याचा वर्ग करणार आहोत. मग बघा मी डिस्टन्स ए बी याचा वर्गाच्या स्वरूपात येतं किंवा वर्गमूळ काढून सुद्धा येऊ शकतं. बघा डिस्टन्स ए बी पहिलं काढणार आहोत आपण. सूत्र काय, एक्स टू वजा एक्स वन कंसाचा वर्ग अधिक वाय टू वजा वाय वन कंसाचा वर्ग. मग बरोबर काय, एक्स टू ची किंमत दोन वजा एक्स वन ची किंमत किती एक, त्याचा वर्ग अधिक वाय टू ची किंमत किती वजा पाच वजा वाय वन ची किती आहे? वजा तीन, त्याचा वर्ग, बरोबर. पुन्हा तेच वर्गमुळात दोनातून एक गेले किती? एक, एकाचा वर्ग अधिक हे मात्र तसंच राहील परत, हा वजा पाच वजा वजा अधिक तीन त्याचा वर्ग, बरोबर. वर्गमुळात एकाचा वर्ग एक अधिक हे अधिक वजा काय झालं? वजा, पाचातून तीन गेले दोन, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा दोनचा वर्ग, बरोबर. वर्गमुळात एक अधिक वजा दोनचा वर्ग किती? किती? चार. ऋणसंख्येचा वर्ग सुद्धा धनसंख्या असतो, म्हणून मग किती झालं? वर्गमुळात पाच. कशाचं आलं? डिस्टन्स ए बी, याचं अंतर किती आलं? वर्गमुळात पाच. आता आपण डिस्टन्स बीसी काढू. पुन्हा सूत्र तेच, डिस्टन्स बीसी बरोबर. पुन्हा सूत्र मग या पद्धतीने, पण आता मात्र काय, एक्स टू वजा एक्स वन केलं तर आता म्हणजे याच्यातून हे केलं तरी एक्स थ्री वजा एक्स टू, इथं सूत्रात काय एक्स टू वजा एक्स वन तसं न लिहिता काय एक्स थ्री वजा एक्स थ्री वजा एक्स टू उलट करायचं, अधिक वाय थ्री वजा वाय टू, बरोबर. मग काय एक्स थ्री ची किंमत किती आहे? वजा चार आणि एक्स टू ची दोन, म्हणून मग वजा चार वजा दोन त्याचा वर्ग अधिक वाय वाय थ्री ची किती आहे? वाय थ्री ची सात वजा वाय टू ची किती आहे?
वन
वजा पाच त्याचा वर्ग, बरोबर. ठीक आहे. ऋण ऋण धन, चार आणि दोन सहा, मोठ्या संख्येचं चिन्ह, पण वजा सहाचा वर्ग अधिक ऋण ऋण धन, सात आणि पाच बारा, ऋण ऋण धन झालं म्हणून सात आणि पाच किती झाले?
दोन
बारा, त्याचा वर्ग. सहाचा वर्ग ऋण असो किंवा धन असतो, धनच येतो वर्ग छत्तीस, आणि बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस, दोघांची बेरीज एकशे चौवेचाळीस आणि छत्तीस, मला वाटतं एकशे ऐंशी.
छत्तीस एकशे चौवेचाळीस
ठीक आहे, याची फोड होऊ शकते. काय फोड होईल? छत्तीस गुणिले पाच होते, छत्तीस पाचा एकशे ऐंशी, छत्तीसचं वर्गमूळ निघतं किती? सहा वर्गमुळात पाच. हे कशाचं आलं? डिस्टन्स BC मिळालं आपल्याला सहा वर्गमुळात पाच.
B C
आता तिसरा मुद्दा, हा दुसरा मुद्दा, हा पहिला मुद्दा घेतला या पहिल्या प्रश्नात. ठीक आहे, आता तिसरा मुद्दा, डिस्टन्स काय काढायचं? एसी, डिस्टन्स AC.
A C
मग याच्यामध्ये सूत्र लिहिताना एक्स थ्री वजा एक्स वन अधिक वाय थ्री वजा वाय वन, बरोबर. मग एक्स थ्री ची किंमत पुन्हा एक्स थ्री किती आहे? वजा चार, आणि एक्स वन किती आहे? एक, म्हणून वजा चार वजा एक त्याचा वर्ग अधिक वाय थ्री ची किती आहे? सात, आणि वाय वन ची किती आहे? वजा तीन, म्हणून सात वजा वजा तीन त्याचा वर्ग बरोबर वजा वजा अधिक चार आणि एक पाच, म्हणून मग पण ऋण संख्या वजा पाच याचा वर्ग अधिक वजा वजा अधिक सात आणि तीन दहा, दहाचा वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस, दहाचा वर्ग शंभर. दोघांची बेरीज, ऋणसंख्येचा वर्ग सुद्धा धनसंख्या येतो, म्हणून दोघांची बेरीज झाली एकशे पंचवीस. याची पुन्हा फोड किती? एकशे पंचवीस, पंचवीस गुणिले पाच, पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीसचं वर्गमूळ निघतं, म्हणून मग पंचवीसचं वर्गमूळ काय आलं इथं डिस्टन्स, मग काय आलं एसी, पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि हा वर्गमुळात पाच. ठीक आहे, अशा प्रकारे तिघ तिघांच्या किमती काढल्या. याला मी एक नंबर देतोय, याला दोन नंबर आणि याला तीन नंबर. ठीक आहे, आता बघा कोणती किंमत जास्त दिसते तुम्हाला, कशाची किंमत जास्त आहे? दोनची, बीसी ची किंमत जास्त आहे, सहा वर्गमुळात पाच. हा किती आहे? फक्त वर्गमुळात पाच, आणि तो किती आहे? पाच वर्गमुळात पाच. मग याची जर बेरीज केली ए बी अधिक एसी, ए बी आणि एसी ची एकत्र बेरीज जर केली तर बघा हा एक वर्गमुळात पाच आणि ते पाच वर्गमुळात पाच, एक चॉकलेट अधिक पाच चॉकलेट, किती चॉकलेट? सहा चॉकलेट. मग इथं चॉकलेटच्या ऐवजी काय फक्त वर्गमुळात पाच आहे, एक वर्गमुळात पाच अधिक पाच वर्गमुळात पाच, सहा वर्गमुळात पाच झालं का? म्हणजे याचा अर्थ हे तिघ बिंदू काय आहेत? एकरेषीय आहेत. मग म्हणून या ठिकाणी आपण लिहायचं जे लहान आहेत त्यांची बेरीज करून पाहायची. बघा या ठिकाणी डिस्टन्स ए बी अधिक डिस्टन्स ए सी या ठिकाणी बरोबर, मग किती आहे डिस्टन्स ए बी आलाय वर्गमुळात पाच अधिक डिस्टन्स ए सी आलाय पाच वर्गमुळात पाच, पाच वर्गमुळात पाच. म्हणून मग या दोघांची बेरीज किती झाली? हा पाच वर्गमुळात पाच आणि हा एक वर्गमुळात पाच म्हणजे किती झालं? सहा वर्गमुळात पाच. डिस्टन्स ए बी अधिक डिस्टन्स ए सी यांची बेरीज आली सहा वर्गमुळात पाच, याला नंबर दिला आपण चार. मग बघा म्हणून मग म्हणून डिस्टन्स बी सी बरोबर काय? डिस्टन्स ए बी अधिक डिस्टन्स ए सी. कशावरून? या ठिकाणी बी सी चा आहे दोन व चार वरून. दोन नंबर मध्ये दिलंय सहा वर्गमुळात पाच, म्हणजे हेही सहा वर्गमुळात पाच आणि या दोघांची बेरीज सुद्धा काय सहा वर्गमुळात पाच आहे. मग आता मध्ये कोणता बिंदू रे? बीसी. बीसी जास्त आहे ना, म्हणजे मध्ये कोणता आला? बीसी जास्त अंतर आहे ना, मग मध्ये कोणता आला?
मध्ये कोणता? ए बिंदू आला. बी आणि सी जास्त आहे ना, हा इकडे बी आहे, इकडे सी, म्हणजे राहिला कोणता मग? ए. म्हणजे मध्ये कोणता आला ए. म्हणजे इथं जसे दिले त्याच्यावरून असं नाही समजायचं की बीच मध्ये, मी आधीच सांगितलं की कुठलाही बिंदू मध्ये येऊ शकतो. म्हणून बी ए सी हे बिंदू एकरेषीय.